तर प्रशासनाच्या हलगर्जीपणाची आणखी एक बातमी समोर येते. धावत्या एसटी बसची दोन्ही चाकं ही निखळलेली आहेत. रायगडच्या मुरुडमधील ही धक्कादायक घटना आहे. चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अपघात टळलेला आहे. चालकाच्या प्रसंगावधानामुळे रायगडच्या मुरुडमध्ये एसटी बसचा अपघात टळला आहे. धावत्या एसटी बसची मागील दोन्ही चाके निखळली. मात्र ही बाब चालकाच्या लक्षात येताच त्यांना तत्काळ गाडी थांबवली आणि मोठा अनर्थ हा टळला आहे. बोरिवलीहून मुरुडकडे निघालेली ही एसटी बस होती. तरी दृश्य आपण पाहतोय, या एसटी बसची दोन्ही चाकं ही निखळली. त्यामुळं चालकानं तत्काळ प्रसंगावधान राखलं, त्यामुळं मोठा अनर्थ टळलेला आहे.